गोरेगाव पूर्व येथील कामा इस्टेटच्या नालंदा बुद्ध विहारात धम्मचक्र प्रवर्तन दिन मोठ्या श्रद्धा आणि उत्साहाने साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात बुद्ध वंदना आणि त्रिशरण पंचशीलने झाली. बौद्ध समाजबंधूंनी समानता, बंधुता आणि अहिंसेचा मार्ग आचरणात आणण्याचे आवाहन केले. याप्रसंगी मोठ्या संख्येने नागरिक, महिला आणि युवकांनी सहभागी होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान बुद्ध यांच्या विचारांना वंदन केले. तसेच सामाजिक न्यायाची ज्योत प्रज्वलित ठेवण्याचा संकल्प केला. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या औचित्याने आयोजित कार्यक्रम समाजातील ऐक्य आणि जनजागृतीसाठी प्रभावी ठरेल. या बाबतीत रमेश पाईकराव यांनी सविस्तर माहिती दिली.
हर पल की खबर मुंबई न्यूज पर.
धन्यवाद आपल्या पत्रकार बांधवांचे. आज धम्मचक्र प्रवर्तक दिन अर्थात सम्राट अशोका विजयादशमी निमित्त 69व्या या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त समस्त जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे आमच्या अशोकनगरमधील बौद्ध उपासक उपासिकांच्या व रहिवाशांच्या माध्यमातून व या कामा इस्टेट परिसरातील बौद्ध उपासकांच्या माध्यमातून आज नालंदा बुद्धविहार येथे धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा सोहळा आयोजित केला होता. बुद्धवंदना असेल, धम्मवंदना असेल किंवा मान्यवरांचा सत्कार, त्यामध्ये आपले मुंबई न्यूज चॅनलचे संचालक आदरणीय अलीम इनामदारजी आणि आपला समाज मार्गदर्शकचे संपादक आदरणीय उदय सांगळेजी यांचा आम्ही बुद्धमूर्ती भेट देऊन हा उपक्रम मोठ्या उत्साहामध्ये साजरा करत आहोत. महिलां भगिनींनी या कार्यक्रमासाठी पुढाकार घेत आज आपण बघत असाल की बुद्धवंदनेमध्ये सुद्धा महिलांचा मोठा सहभाग होता, युवकांचा सुद्धा मोठा सहभाग होता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956 साली जी धम्मदीक्षा बौद्ध बांधवांना दिली, अर्थात त्या काळच्या दलित समाजाला दिली, त्याचा आनंद आणि त्या आनंद व्यक्त करण्यासाठी आजच्या कार्यक्रमाचं आयोजन आमच्या ह्या सर्व बौद्ध उपासकांच्या वतीने आज आपण इथे आयोजित करण्यात आला होता. मंगलमय दिनी मी एक आव्हान सुद्धा करू इच्छितो. आपणा सर्वांना कल्पना असेल की गेल्या अनेक वर्षापासून महाबोधी महाविहाराचा लढा भारतभर सुरू आहे आणि त्याच अनुषंगाने येणाऱ्या 14 ऑक्टोबर रोजी राणीचा बाग भायखळा ते आझाद मैदानापर्यंत बौद्ध समाज हा कोणताही राजकीय कार्यक्रम नसून, राजकीय मोर्चा नसून भारतातील बौद्धांचा, मुंबईतील बौद्धांचा, महाराष्ट्रातील बौद्धांचा हा महामोर्चा सर्व दलित समाजातील, बौद्ध समाजातील, आंबेडकरी चळवळीतील नेत्यांनी एकत्रित येत हा ऐतिहासिक मोर्चाचं आयोजन येणाऱ्या 14 ऑक्टोबरला सकाळी केलेलं आहे. तर मी आपल्या ह्या आजच्या माध्यमातून मी आवाहन करतो की प्रत्येक बौद्ध उपासक उपासिकांनी या भव्य मोर्चामध्ये आपल्याला उपस्थित राहायचं आहे आणि महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यामध्ये दिलं पाहिजे. 1949चा जो कायदा आहे त्या कायद्याच्या अंतर्गत त्या महाबोधी महाविहारावरती जो इतर धर्मियांनी कब्जा केलेला आहे, तो कब्जा काढून घेण्यासाठी बौद्ध समाज हा आता रस्त्यावरती उतरत आहे. तर मी आपल्या माध्यमातून मी आपणाला विनंती करतो की आमचा हा संदेश आमच्या बौद्ध बांधवांपर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवा आणि आपण सुद्धा 14 ऑक्टोबरच्या या महामोर्चाला, बौद्ध समाजाच्या महामोर्चाला आपणही उपस्थित राहण्याचं आवाहन मी आज या माध्यमातून करत आहे. मॅडम, क्या बताना चाहेंगे?
आज धम्मचक्र दिन के हमारी रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया और उत्तर पश्चिम जिला महिला आघाड़ी की तरफ से धम्मचक्र दिन की हार्दिक हार्दिक शुभेच्छा देती हूँ.
धम्म परिवर्तन चक्र दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम.
मी एवढं सांगतो, सर्व भारतीयांना धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
अशोकनगर रहिवासी संघ, नालंदा बुद्धविहार या ठिकाणी धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त सर्व उपासिका उपासक जमा झाले आणि त्यांनी धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त चांगला कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला. जास्तीत जास्त प्रमाणात उपासक उपासिकावर लहान बाळ जमा झाले. सर्वांना धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
संपूर्ण विश्वाला दुःखमुक्तीचा मार्ग देणारे विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध. जसं की आमच्या रमेश भाऊंनी सांगितलं की खरोखर आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे, कारण महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस 1935 साली येवले मुक्कामी घोषणा केली होती की मी हिंदू धर्मात जन्माला आलो पण हिंदू धर्मात मरणार नाही, ही घोषणा त्यांनी तेव्हा केली. सगळ 21 वर्ष त्यांनी संपूर्ण जो जगाचा धम्मग्रंथ आहे त्या सर्वांचा सखोल अभ्यास करून त्यानंतर आम्हाला तथागत भगवान बुद्धाच्या उंदीत टाकलं आणि आज आपण संपूर्ण म्हणजे भारत बौद्धमय त्यांनी केलाच केला घटनेच्या माध्यमातून. म्हणून मला एक शायरी आठवते. वो सूरज, वो सूरज नीले अंबर से बड़ी ही नम्रता से बोला, वो सूरज नीले अंबर से बड़ी ही नम्रता से बोला, अरे मुझसे लाख गुना इस धरती पर चमकता है बिन सूरज का उजाला, बिन सूरज का उजाला.